मावळातून पावणे तीन लाखाचे ज्वलनशील केमिकल व पांढऱ्या रॉकेलचा साठा जप्त करण्यात आला. कामशेत येथील मुंडावरे गावाच्या हद्दीत कामशेत पोलिसांनी छापा टाकून ही कारवाई केली. एका मोकळ्या जागेत केमिकलचा व पांढऱ्या रॉकेलचा अवैध साठा केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस पथकाने छापा टाकला असता या ठिकाणी अठ्ठावीस बॅरेलमध्ये दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे रुपये किमतीचे अंदाजे चार हजार आठशे दहा लिटर ज्वलनशील केमिकल सदृश द्रव्य तसेच पांढरे रॉकेल बेकायदेशीररित्या साठा करून ठेवल्याचे आढळले. सदरचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला असून आरोपी महेंद्र काळूराम चौधरी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास कामशेत पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील करीत आहेत.